Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता 8वीचा पाठ 14वा चक्रवाढ व्याजमधील saravsanch 14.2 सोडवूयात, शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर याआधीच्या व्हिडिओमध्ये आपण saravsanch 14.2 मधील पहिली 5 उदाहरणे सोडवून पाहिलेली आहेत. आज आपण saravsanch 14.2 मधील 6 ते 10 पर्यंतची उदाहरणे सोडवून पाहणार आहोत. तर प्रश्न 6वा, 15,000 रुपये चक्रवाढ व्याजाने दसादशे 12 दराने कर्जाऊ घेतले तर 3 वर्षांनी कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील? इथे मुद्दल पी बरोबर 15,000 रुपये, दर आर बरोबर 12%, मुदत एन बरोबर 3 वर्ष. तर ए रास बरोबर आपण काढूया. तर सूत्र काय आहे? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर पीची किंमत आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती? 15,000 रुपये गुणिले 1 अधिक आरची किंमत किती आहे? 12 छेद 100 कंसाचा घातांक एन, एन किती आहे? 3. बरोबर काय होतील? 15,000 आहेत तसे राहतील, गुणिले कंसात 1 अधिक, त्याला सोपं रूप देऊयात. तर काय करूयात, त्याला 4ने भाग देऊयात, म्हणजे काय होईल? 4 त्रिकम 12 आणि 4 25 100 किंवा 25 चौक 100, म्हणजे काय होईल? 3 छेद 25 कंसाचा घातांक 3 बरोबर काय होईल? 15,000 आहेत तसे राहतील, कंसात आता इथं छेद समान करून घेऊयात, म्हणजे काय होईल? 25 एके 25 अधिक 3 छेद 25 कंसाचा घातांक 3 बरोबर 15,000 गुणिले कंसात काय होतील? 25 आणि 3 28 छेद 25 कंसाचा घातांक 3. आता याला सोपं रूप देऊयात, मग काय होईल? 15,000 आहेत तसे राहतील, गुणिले काय होईल? 28 छेद 25चा घन म्हटलेला आहे, म्हणजे काय होईल? 28 छेद 25 गुणिले 28 छेद 25 गुणिले 28 छेद 25. आता याला सोपं रूप देऊयात, काय होईल? 25 एके 25, 25 सक्क 150 आणि ह्या 2 शून्य आहेत तशा राहतील. परत काय होईल? 25 एके 25, 25 दुनी 50, 60 मधून 50 गेले 10 उरतील आणि 0 म्हणजे 100, 25 चौक 100 बरोबर काय होईल? 24 गुणिले, आता 28चा इथं घन करूयात, 28चा घन किती येतो? 21,952 छेद 25. आता याला सोपं रूप देऊयात. हां, त्या यांचा गुणाकार करूयात. 24 गुणिले 21,952 यांचा गुणाकार किती येईल? तर 5,26,848 भागिले काय होईल? 25. हा जर भागाकार केला तर उत्तर किती मिळतं आपल्याला? 21,073 दशांश चिन्ह 92.
म्हणजेच रास बरोबर आपल्याला काय मिळाली? ए बरोबर काय होईल आपलं? 21,073.92 रुपये. म्हणून 3 वर्षांनी कर्ज फेडताना 21,073.92 रुपये द्यावे लागतील. समजलं गणित तुम्हाला? यानंतर सातवा प्रश्न, दसादशे 18 दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची 2 वर्षांची रास 13,924 रुपये झाली तर मुद्दल किती होते? आता इथं आपल्याला काय करायचं तर मुद्दल काढायचं आहे. आपल्याला दर, मुदत आणि रास दिलेली आहे. तर काय करूयात आता मुद्दल काढूया. इथे मुद्दल पी बरोबर आपण काढणार आहोत. दर आर बरोबर 18% आहे, मुदत एन बरोबर 2 वर्षे, रास ए बरोबर 13,924. तर ए बरोबर सूत्र काय आपलं? तर पी कंसात 1 अधिक 8 छेद 100 कंसाचा घातांक एन. तर ए किती दिला आहे आपल्याला? 13,924. पी आपण काढणार आहोत गुणिले 1 अधिक आर किती आहे आपला? 18 छेद 100 कंसाचा घातांक एन म्हणजे काय होईल? 2 बरोबर काय होईल? 13,924 आहे तसे राहतील, बरोबर पी पण आहे तसा राहील, अधिक कंसात 1 अधिक, तर काय होईल इथे आपण इथं छेद समान करून घेऊयात, म्हणून काय होतील 100 एके 100 होतील, अधिक 18 छेद 100 कंसाचा घातांक 2. म्हणून काय होईल? 13,924 बरोबर काय होईल? पी गुणिले 100 अधिक 18 118 छेद 100 कंसाचा घातांक 2. आता काय होईल तर बाजूंची अदलाबदल करूयात आपण. तर काय होईल? पी गुणिले 118 छेद 100 गुणिले 118 छेद 100, 118 छेद 100 गुणिले 118 छेद 100 काय केलं आपण? तर त्याचा वर्ग आहे म्हणून आपण असा गुणाकार घेतलेला आहे, बरोबर 13,924 होईल. आता काय होईल? पी बरोबर हे 13,924 आहेत तसे राहतील, गुणिले हे भागिले 100 आहे ते काय होतील? बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन गुणिले 100 होतील आणि छेदामध्ये काय येतील? 118 गुणिले 118. या अंशामध्ये आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे छेदामध्ये जातील आणि जे छेदामध्ये आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे अंशामध्ये जातील. आता याला सोपं रूप देऊयात. तर 118ने आपण याला भाग जर दिला तर आपल्याला काय मिळतं? 118च मिळतं. म्हणजे 118 गुणिले 118 13,924 येतं. मग परत काय होईल? 118 एके 118 म्हणजे काय होतील? 100 गुणिले 100. म्हणून पी बरोबर काय मिळेल आपल्याला? 10,000 रुपये. म्हणून मुद्दल पी बरोबर 10,000 रुपये.
यानंतर आठवा प्रश्न, शहराच्या एका उपनगराची लोकसंख्या विशिष्ट दराने वाढते. आजची व 2 वर्षानंतरची लोकसंख्या अनुक्रमे 16,000 व 17,640 असतील तर लोकसंख्या वाढीचा दर काढा म्हटलेला आहे. येथे सुरुवातीची लोकसंख्या पी बरोबर 16,000, वाढीचा दर आर आपण काढणार आहोत. मुदत एन बरोबर 2 वर्ष आहे आणि 2 वर्षानंतरची लोकसंख्या म्हणजे ए बरोबर 17,640 आहे. तर आपलं सूत्र काय आहे? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर एची किंमत आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती 17,640 गुणिले पीची संख्या किती बरोबर पी किती आहे 16,000 गुणिले कंसात 1 अधिक आर आपण काढणार आहोत छेद 100 आहे तसं राहील आणि एन किती आहे 2 आहे. आता इथे हे 16,000 या कंसाला गुणिले आहेत तर हे बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होतील भागिले होतील, म्हणून 17,640 भागिले 16,000 बरोबर काय होईल? आता इथे छेद समान करून घेऊयात, म्हणून काय होईल 100 एके 100 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक 2 किंवा कंसाचा वर्ग. याला आपण आता सोपं रूप देऊया. तर काय करूया, दोन्हींना आपण 40ने भाग देऊयात, म्हणजे इथं काय मिळेल आपल्याला 400 आणि इथे काय मिळतील 441, म्हणजेच काय होईल 441 छेद 400 बरोबर काय असेल 100 अधिक आर छेद 100 कंसाचा वर्ग. आता इथं काय करूया, त्या दोन्हींची वर्गमुळे घेऊयात, म्हणजे काय होईल अजून याचं सोपं रूप मिळेल आणि उत्तर आपल्याला पटकन काढता येईल. तर 441चं वर्गमूळ, 441 हा कशाचा वर्ग आहे तर तो 21चा आहे आणि 400 कशाचा आहे 20चा आहे, म्हणजे काय होईल 21 छेद 20 येईल. आता ह्याचं वर्गमूळ घेताना काय होईल तर हा वर्ग जो आहे तो निघून जाईल आणि फक्त काय उरेल 100 अधिक आर छेद 100. तर काय केलं आपण इथं दोन्ही बाजूची वर्गमुळे घेतली. तर आता काय होईल तर 21 छेद 20 आहे तसे राहतील, हे भागिले 100 आहे तिकडे काय होईल गुणिले 100 होईल बरोबर 100 अधिक आर. हे सोडूयात, हा शून्याला शून्य निघून जाईल, बे एके बे, बे पंचे 10, मग 21 गुणिले 5 आपल्याला येतो 21चा पाडा, 21 पाचे 105 येतं बरोबर 100 अधिक आर. बाजूंच्या आदला बदल करूयात, मग आर बरोबर काय होईल तर 105 वजा 100, म्हणून आर बरोबर काय येईल तर 5 येईल. म्हणजेच काय तर लोकसंख्या वाढीचा दर 5% आहे. समजलं तुम्हाला आपण कशा आरची किंमत मिळवली ते.
यानंतर प्रश्न 9वा, 700 रुपयांची दसादशे 10 दराने किती वर्षात 847 रुपये रास होईल? तर इथं आपल्याला काय करायची आहे? मुदत काढायची आहे. इथे मुद्दल पी बरोबर 700 रुपये, दर आर बरोबर 10, एन आपण काढणार आहोत आणि ए बरोबर किती दिलेला आहे? 847 रुपये दिलेला आहे. तर सूत्र काय आहे? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर ए किती दिला आहे आपल्याला? 847. पी बरोबर किती आहे? तर 700 कंसात काय होईल? 1 अधिक आर किती आहे? 10 छेद 100 कंसाचा घातांक एन. आता हे 700 या कंसाला गुणिले ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होईल? भागिले होतील. म्हणजेच काय? 847 भागिले 700 बरोबर, आता छेद समान करून घेऊयात, मग काय होईल? 100 एके 100 अधिक 10 छेद 100 कंसाचा घातांक एन. हा भागाकार करूयात. याला आता 7ने भाग जातो बघा, मग काय होईल? 7 10 70 आणि हा 0 100 आणि हा 121 येतो. म्हणजेच काय मिळेल आपल्याला? 121 छेद 100 बरोबर हे 100 आणि 10 किती होतील? 110 छेद 100 कंसाचा घातांक एन. 121 छेद 100 बरोबर तर हे शून्याला शून्य निघून जाईल, म्हणजेच काय? 11 छेद 10 कंसाचा घातांक एन. मग आता 121 हा कशाचा वर्ग आहे? तर 11चा वर्ग आहे, म्हणून काय होईल? 11 छेद 100 कशाचा वर्ग आहे? 10चा, म्हणून 11 छेद 100 कंसाचा वर्ग बरोबर काय होईल? 11 छेद 10 कंसाचा घातांक एन. तर आपल्याला काय मिळालं? 11 छेद 10 कंसाचा घातांक 2 बरोबर 11 छेद 10 कंसाचा घातांक एन. यावरून दोन घातांकित संख्यांचा पाया व किंमत समान आहे म्हणून त्यांचे घातांक देखील समान असतील. म्हणून एन बरोबर काय मिळेल आपल्याला? तर 2 मिळेल. म्हणजेच काय? तर 2 वर्षात रास 847 रुपये होईल. म्हणजे आपली मुदत किती आली? एन बरोबर 2. यानंतर 10वा प्रश्न, दसादशे 8 दराने 20,000 रुपयांवरील 2 वर्षांचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काढा. आपल्याला काय करायचं आहे? आधी सरळ व्याज पण काढायचं आहे, चक्रवाढ व्याज काढायचं आहे आणि त्या दोन्हीतील फरक काढायला इथे सांगितलेला आहे. आता इथे मुद्दल पी बरोबर 20,000 रुपये, वाढीचा दर आर बरोबर 8%, मुदत एन बरोबर 2 वर्षे, सरळ व्याज बरोबर काय आपण काढणार आहोत आणि चक्रवाढ व्याज पण आपण काढणार आहोत. सूत्र काय आहे? ए बरोबर पी गुणिले कंसात 1 अधिक 8 छेद 100 कंसाचा घातांक एन. तर पी किती दिला आहे आपल्याला? 20,000 रुपये दिलेला आहे, गुणिले 1 अधिक आर किती आहे? 8 छेद 100 कंसाचा घातांक काय आहे? 2.
बरोबर काय होईल? हे 20,000 आहेत तसे राहतील, गुणिले त्याचा छेद समान करून घेऊयात. मग काय होईल? 100 एके 100 अधिक 8 छेद 100 कंसाचा घातांक 2 बरोबर 20,000 गुणिले 100 अधिक 8 किती होतील? 108 छेद 100 कंसाचा वर्ग. आता याला सोपं रूप देऊयात, म्हणजेच काय होईल? 20,000 गुणिले 108 छेद 100 गुणिले 108 छेद 100. कारण काय सांगितले तर कंसाचा वर्ग म्हटले आपण, मग काय केलं? याचा वर्ग केला. आता याला सोपं रूप देऊयात. या दोन शून्यांना या दोन शून्य निघून जातील आणि या दोन शून्यांना या दोन शून्य निघून जातील. मग आता काय उरेल? तर 2 गुणिले 108 गुणिले 108 बरोबर काय होईल? तर 2 गुणिले 108 गुणिले 108चा गुणाकार करूयात, तो किती येतो? 11,664 येतो. तर हा गुणाकार करूयात, 2 गुणिले 11,664. तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? 23,328. म्हणजेच आपल्याला रास ए बरोबर काय मिळालं? 23,328 रुपये. 23,328 आपल्याला काय मिळाली? रास मिळाली. आता चक्रवाढ व्याज काढूया. तर चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. तर रास किती आहे? 23,328 वजा मुद्दल किती आहे? 20,000. यांची वजाबाकी करूया. तर वजाबाकी किती मिळेल आपल्याला? 3,328 रुपये. म्हणून चक्रवाढ व्याज बरोबर 3,328 रुपये आहे. आता आपण सरळ व्याज काढूयात. तर सरळ व्याज बरोबर सूत्र काय आहे? आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर भागिले 100. तर पी किती आहे? मुद्दल आपली किती आहे? तर 20,000 रुपये गुणिले मुदत किती आहे? 2 आणि दर किती आहे? 8 छेद 100. हे सोडूयात. या दोन शून्यांना या दोन शून्य निघून जातील, म्हणजे काय होईल? 200 गुणिले 2 गुणिले 8 म्हणजेच काय होईल? 200 गुणिले 8 दुनी 16 बरोबर 16 दुनी 32 आणि या दोन शून्य आहेत तशा राहतील. म्हणजे म्हणून सरळ व्याज बरोबर काय मिळेल आपल्याला? तर 3,200 रुपये मिळेल. आता आपल्याला काय करायचं आहे? तर चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याजमधील फरक काढायचा आहे. म्हणून चक्रवाढ व्याज व सरळ व्याजमधील फरक बरोबर चक्रवाढ व्याज वजा सरळ व्याज. चक्रवाढ व्याज किती आहे आपलं? तर 3,328 वजा सरळ व्याज किती आहे? 3,200. हे वजाबाकी करूयात. ही वजाबाकी किती मिळते? तर 128, म्हणजे काय 128 रुपये. तर दोन्हीतील फरक किती मिळाला आपल्याला? 128 रुपये मिळाला. तर saravsanch 14.2 आपला पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.